आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आर्याचा उपवास सोडत असतानाच अमोलला चक्कर येते. त्यामुळे अप्पी आणि अर्जुन धावत अमोलकडे जातात आणि अमोलला उचलून गाडीत घेऊन दवाखान्यात जायला निघतात. तेव्हा आर्याचा उपवास न सुटल्यामुळे ती रुपालीसोबत घरी जायला निघते. तेव्हा आर्या रुपालीला बोलते की काय हो जाऊबाई, ह्याला प्रत्येक वेळेस ह्या दोघांना मध्ये मध्ये कसं करायचं असतं? त्यावर रुपाली म्हणते की काही नाही गं, हे सगळ्यांची नाटकंच आहेत. आत्ताच अमोललाच तिनं सांगितलं असणार आहे वडाची पूजा करायला, नाही तर एवढ्या छोट्या मुलाला कसं कळेल? आर्यासुद्धा रागातच म्हणते, नाहीतर काय जाऊबाई, हिला आपण जिथं जायचं असतं तिथं यायचंच असतं प्रत्येक वेळेस लुडबुड करायला. हिला माझा आनंद कसलाच बघवतच नाही. रुपालीसुद्धा म्हणते की पण आर्या, तू काहीही काळजी करू नकोस, आज काहीही झालं तरी अर्जुन भाऊजींच्या हातून तुझाच उपवास सुटणार. त्यावर आर्या म्हणते की काय माहीत जाऊबाई, आणि काय नियतीने वेगळंच ठरवलं असेल तर. त्यावर रुपाली म्हणते की नियतीचं काही नसतं, आपण आपल्या हाताने घडवून आणायचं असतं. आर्या म्हणते की आज मीही वाट बघणार आहे की अर्जुन कधी येतो आणि माझा उपवास सोडतो, म्हणून त्या दोघी घरी जातात. इकडे अर्जुन आणि आप्पी दवाखान्यात गेलेले असल्यावर डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर त्या अमोलला चेक करतात. तेव्हा अमोलला शुद्ध आलेली असते. डॉक्टरांना अर्जुन विचारतो, काही काळजीचं कारण तर नाही ना? डॉक्टर म्हणतात की काही काळजीचं कारण नाही आहे, तुम्ही मला सांगा यांनी सकाळपासून काही खाल्लं आहे का? त्यावर आप्पी बोलते की नाही, काहीसुद्धा खाल्लेलं नाही. त्यावर डॉक्टर बोलतात की हां, मग ह्याच्यामुळेच विकनेसपणामुळे याला चक्कर आली आहे, ह्या मुलाला उपवास झेपत नाही आहे. अर्जुन म्हणतो की काय गाप्पे, तुला काही माहीत असतंय का नाही पोराने काय खाल्लं की नाही, त्याला कशाला उपवास पकडायला लावायचा? त्यावर आप्पे म्हणते की अरे अर्जुन, मी याला उपवास पकडायला कशाला लावेन, मला माहीतच नाही ह्यानं उपवास पकडला आहे. मगाशी मी त्याला बोलले की बाळा तू यावेळेस उपवास धरू नको, तर तो मला म्हणला नाही. आणि मग अमोलला आप्पे विचारते, का रे अमोल मला खोटं बोललास? त्यावर अमोल बोलतो की मग मी तुला सांगितलं असतं तू मला उपवास पकडून दिला नसतास, आणि मी जर उपवास पकडला नसता तर मला पुढच्या साता जन्मात तुम्ही दोघं मा आणि बाबा म्हणून कसे मिळाले असतात? असे म्हणाल्यावर आप्पे आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात. तेव्हा डॉक्टर म्हणतात की खूप नशीबवान आहात तुम्ही, तुमच्या पोटी असला मुलगा आला आहे. अर्जुन म्हणतो की हो मग पोरगं कोणाचं आहे, लय गुणी बाळ आहे, त्याच्यावर संस्कारसुद्धा खूप छान झालेले आहेत. आप्पी बोलते की thank you Arjun, तुला मी दिलेले संस्कार आणि सवयी आवडतात. तेव्हा अर्जुन म्हणतो की आप्पे, आपल्या दोघात कितीही भांडण असलं तरीसुद्धा तू पोराला खूप छान वळण लावलेस आणि खूप छान संस्कार दिलेत. तेव्हा आप्पे म्हणते की त्याला सगळं व्यवस्थित दिलं, फक्त बापाचं प्रेम देऊ शकले नाही याचं मला खूप वाईट वाटतं. त्यावर अर्जुन म्हणतो की बास गाप्पे, किती वेळ ते जुनं जुनं जुनंच तू काढत बसणार आहेस, दे की सोडून, आता आहे की मी.
आप्पी म्हणते की अरे तू आत्ता असलास तरी पण मगाशी काय झालं ते तुला माहीत आहे आणि मला तू सांग मगाशी तू तिथे कसा आलास? त्यावर अर्जुन म्हणतो की आलो मी असाच. तेव्हा आप्पी म्हणते की तू खरं सांग मला, तू असाच येणार नाहीस आणि ते पण वडाच्या तिथे. तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं आप्पे, अमोलनं मला फोन केला होता की आर्या मावशीच्यात आणि माझ्यात भांडणं झाली आहेत, तू लवकर ये नाही तर भांडण खूप वाढेल. तेव्हा आप्पी म्हणते की काय काय रे अमोल, तू असलं कशाला केलं? त्यावर अमोल म्हणतो की मा मला काही माहीत नाही, मला तूच बाबांनीच तुझा उपवास सोडला पाहिजे. त्यावर अर्जुन म्हणतो की बघ आप्पे, ह्यांनीच मला फोन केलेला नाही तर मी कशाला येतोय तिथे आगीत तेल ओतायला. तेव्हा आप्पी म्हणते की बरं ठीक आहे. आणि अर्जुन म्हणतो की बाळा काही नाही, आज मी इथेच थांबणार तुझ्यापाशीच. तेव्हा अमोल म्हणतो की या, आज माझा बाबा माझ्यापाशीच थांबणार. तेव्हा आप्पी म्हणते की अरे तू घरी जा, आर्याने सुद्धा उपवास पकडला आहे आणि तुला तिचा उपवास सोडायला हवा. त्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे उगीचच तू मला हिनवू नकोस, तुला जर मला अमोलजवळ थांबून द्यायचं नसेल तर तसं सांग. त्यावर आप्पी म्हणते की हे बघ अर्जुन, मी बापलेकाच्या मध्ये कधीच आली नाही आणि येणारसुद्धा नाही, पण आर्याने उपवास पकडलाय, ती तिथे बोलत होती म्हणून मी तुला सांगितलं. त्यावर अर्जुन म्हणतो की हो मला सुद्धा माहीत आहे, रुपाली वहिनी म्हणत होत्या आर्याचा आज उपवास सोडा, पण मला माझ्या मुलापेक्षा कोणीही महत्त्वाचं नाही. अमोल मनातल्या मनात म्हणतो की यस, आता बाबा जाणारच नाहीत आणि त्या मावशीचा सुद्धा उपवास सुटणारच नाही, माझ्या बाबाकडूनच मी माझा उपवास सोडवणार. आणि तो डोक्यात प्लॅन करायला लागतो. आप्पे अर्जुन अमोलला घरी घेऊन जातात. घरी घेऊन गेल्यानंतर अमोलला म्हणतात तू आराम कर. जेव्हा दिप्याला कळतं की अमोल चक्कर येऊन पडला तेव्हा दिप्या अमोलजवळ जातो आणि बोलतो की अहो भाचे सरकार, काय झालं तुम्हाला? तेव्हा अमोल बोलतो की काही नाही बामा, चक्कर आली मला. त्यावर दिप्या म्हणतो की का रं? तेव्हा अमोल सांगतो की मी उपवास पकडलेला, मग मी काही खाल्लं नाही, मला चक्कर आली. दिप्या म्हणतो बर भाचे सरकार, घ्या काळजी आता तुम्ही पण. तेव्हा अमोल बोलतो की मामा आज माने सुद्धा उपवास पकडलाय आणि त्या आर्या मावशीने पण उपवास पकडलाय, पण आपण असं काहीतरी करू की बाबांच्या हातूनच माझा उपवास सुटेल. तेव्हा दिप्या म्हणतो की अरे वा भाचे, एकदम चांगली आयडिया केली की. मग ते दोघं प्लॅन करायला लागतात. दिप्या सांगतो की तू असं कर, तुझा उपवास सोडायचा आहे म्हणून मला आणि बाबाला एकत्र कर, पुढं काय करायचं ते मी बघतो. तेव्हा तो बरं बोलतो. इकडे अर्जुन हॉलमध्ये बसलेला असतो, बापूसुद्धा तिथेच असतात. आपली अशीच सहज चौकशी चाललेली असते. तेव्हा अर्जुन सांगतो की हे पोरगं पण लय येडं आहे, सगळं मोठ्यांपेक्षा जास्त ह्याला कळतं. तेव्हा बापू म्हणतात की हो एकदम अगदी तुमच्यावर गेलाय अर्जुनराव. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, तेवढं बाकी खरं आहे. तेवढ्यात अर्जुनला रुपालीचा फोन येतो. तेव्हा अर्जुन उचलतो आणि म्हणतो, हां वहिनी, काय झालं? त्यावर रुपाली म्हणते की काय भाऊजी, कशी आहे अमोलची तब्येत? अर्जुन म्हणतो की चांगली आहे बघा, त्या पोराने सुद्धा उपवास पकडलेला म्हणून त्याला चक्कर आली. रुपाली म्हणते की हा उपवाससुद्धा ना त्या आप्पीनंच पकडायला लावला असेल, हा तिचाच प्लॅन असेल, कारण तुम्ही सांगा मला भाऊजी, एवढ्या छोट्या पोराला काय कळतंय? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही, आप्पीनं सांगितलं नव्हतं. त्यावर रुपाली बोलते की हो, ती कसं खरं सांगेल. त्यावर अर्जुन म्हणतो की जाऊ द्या वहिनी, तुम्हाला काय बोलायचं होतं, कशासाठी फोन केला होता ते सांगा. तेव्हा रुपाली बोलते की तुम्ही घरी कधी येणार आहात? त्यावर अर्जुन बोलतो की नाही वहिनी, आज अमोलची तब्येत बरी नाही आहे आणि आज मला त्याच्याजवळच थांबावं लागेल, काहीही झालं तरी. तेव्हा रुपाली बोलते की भाऊजी, तुम्ही विसरून गेला वाटतं आर्याला, त्या पोरीनं सुद्धा तुमच्यासाठी उपवास पकडला आणि एवढा उशीर झाला तरी तिने उपवास सोडला नाही, हट्ट धरून बसली आहे, उपवास सोडला तर अर्जुनच्या हातूनच सोडणार. तेव्हा अर्जुन म्हणतो की अहो वहिनी, मला आत्ता नाही यायला जमणार, तिला जरा समजवा आणि उपवास सोडायला सांगा. रुपाली म्हणते की ते काही नाही भाऊजी, एवढा उपवास पकडलाय का तुम्हाला मुद्दाम आप्पी पाठवत नाही आहे, तसं असेल तर तसं सांगा. अर्जुन म्हणतो की वहिनी, हा काय भांडायचा विषय नाही आहे, उपवास काय पुढच्या वेळेस पण करू शकते, पण आत्ता माझ्या पोराची तब्येत बरी नाही आहे, मी येऊ शकत नाही. ती रागातच फोन ठेवते आणि आर्याला बोलते की भाऊजी म्हणतात ते तुझा तू उपवास सोड. आर्या बोलते की असं कसं, याला माहीत होतं की मी उपवास पकडला, एवढा मला पेढा भरवता भरवता राहिला, त्या पोराला अजून 2 मिनटं थांबायला काय झालेलं. ह्या मायालेकांना दोघांनासुद्धा सवयच आहे मध्ये मध्ये पाय लढवायची. त्यावर रुपाली म्हणते की आता आपण करू तरी काय शकतो. त्यावर आर्या बोलते की ते काही नाही, काही झालं तरी मी त्याच्याच हातून उपवास सोडला, ते भले आज असो नाही तर उद्या असो. आणि ती तोंड वाकडं करून रूममध्ये जाते. इकडे अमोल, दिप्या, बापू, मोना जेवायला आल्यानंतर अमोल बोलतो की बाबा, माझा उपवास आहे, माझा तुम्ही उपवास सोडणार नाही का? त्यावर अर्जुन म्हणतो की अच्छा, तर तुझा उपवाससुद्धा सोडायचा आहे तर? अमोल बोलतो की हो, तुम्ही जसा माझा उपवास सोडवणार तसा तुम्ही माझाही उपवास सोडायचा. अर्जुन म्हणतो काय, तुला कोणी सांगितलं मी माझा उपवास सोडणार आहे? त्यावर अर्जुन म्हणतो की अमोल म्हणतो की हो, मला माहीत आहे, मला माने सांगितलेलं, सावित्रीची गोष्ट मी ऐकली आहे. त्यावर अर्जुन म्हणतो की अरे पण ते नवरा बायको असतात. तेव्हा अमोल म्हणतो हां मग तुम्ही सुद्धा नवरा बायको आहात ना, माझे मा बाबा आहात ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की काहीच न बोलता बर बर म्हणतो आणि आप्पी आणि अर्जुन अमोलला घास भरवायला चालू करतात. तो घास खातो आणि उपवास सोडतो आणि लगेच म्हणतो, बाबा माझा उपवास. अर्जुन म्हणतो की नाही आप्पे, खा गं तू. आप्पीसुद्धा बोलते की अरे बाळा, त्याची काही गरज नाही, दरवर्षी तू बघतोस ना माझा मीच उपवास सोडतो. त्यावर अर्जुन आप्पीकडं बघत म्हणतो, म्हणजे आप्पे तू 7 वर्षसुद्धा उपवास पकडलास का गं? त्यावर आप्पी म्हणते की मी कोणाला दाखवण्यासाठी कधीच उपवास पकडला नाही, माझी मनापासून श्रद्धा आहे म्हणून मी करते. आणि राहिला प्रश्न ह्या वर्षीचा, दरवर्षीसुद्धा मी विधीप्रमाणे पूजा करूनच उपवास सोडते, त्यावर काही शंकाच नाही. अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे. आणि अमोलच्या हट्टामुळे दिप्यासुद्धा बोलतो की दाजी ते एवढं पोरगं म्हणतंय, त्याच्यासमोर कशाला तुम्ही भांडताय, त्याच्या मनासाठी तरी तुम्ही घास चारा. अर्जुनसुद्धा दिप्याचा ऐकतो आणि आप्पीला घास भरवतो आणि अमोल दिप्या मामाला डोळा मारून म्हणतो, झाला आपला प्लॅन सक्सेसफुल. त्यावर दिप्यासुद्धा हसतो आणि खायला लागतो. इकडे मोनाला त्यांच्या खुनवाखुनवीमुळे कळालेलं असतं की हा प्लॅन ह्या दोघांचाच आहे. त्यावर ती दिप्याला म्हणते सुद्धा, काय हो ह्यात तुमचा तर काही हात नाही ना? त्यावर दिप्या म्हणतो की अगं तुला काय वेड लागले का काय, जेव गप. आणि तो सुद्धा मोनाला घास भरवतो आणि मोनासुद्धा उपवास सोडून सगळे जेवायला लागतात. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा एपिसोड संपतो. तुम्हाला जर या चॅनलवरच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.